शिकवतो कोण हे महत्त्वाचं नाहीये, तर मुलांचं शिकणं फार महत्त्वाचं आहे. तर मग सर या दृष्टीने फक्त शिक्षकच या माध्यमातून काम करू शकतो, याऐवजी पालक सुद्धा कशा पद्धतीने या प्रक्रियेमध्ये योगदान देऊ शकतात, याबद्दल काय सांगाल?
मुळात या सगळ्या प्रक्रियेमध्ये महत्वाचा कोण आहे? शिकणारा. मग शिकणारा जर महत्वाचा असेल तर तो ठरवेल की कोणाकडनं शिकवायचं किंवा कोणाकडनं शिकायचं. तर कोणाकडनं शिकायचं हे जेव्हा आपण म्हणतो तर आता सध्या काय ट्रॅडिशनल आपल्या टीचिंग पद्धतीमध्ये शिकवणे म्हणजे शिक्षकाची जबाबदारी. तर शिकवणे मुळात ही जबाबदारी नाहीच आहे, शिकणे ही जबाबदारी आहे. आणि शिकणे ही जबाबदारी पूर्ण करण्यासाठी बाकीच्या घटकांनी शिकण्यास पूरक असं वातावरण निर्माण करणे किंवा शिकण्यास प्रेरित करणे ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आता बघा, शिकण्यास प्रेरित करणे ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, शिकण्यास पूरक वातावरण निर्माण करणे ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. मग ही रिस्पॉन्सिबिलिटी फक्त एक व्यक्ती निभावू शकेल का किंवा एकच व्यक्ती करू शकतो का? नाही करू शकत. आधी काय होतं की तुम्हाला शिकवायचंच आहे, तर शिकवायचं कौशल्य प्रत्येकाकडे असेल असं नाही, म्हणून पालक त्यातनं माघार घेत होते की आम्ही नाही शिकू शकत. आता इथे पालकाची भूमिका बदललेली आहे, इथे शिक्षकाची पण भूमिका बदललेली आहे. इथे भूमिका बदलली की तुम्ही वातावरण निर्माण केलंय का आणि तुम्ही शिकण्यास प्रेरित करतायत का. तर प्रेरित करण्यासाठी तुम्ही खूप शिकलेले असले पाहिजे, कंटेंट हा महत्वाचा भाग नाहीये, प्रेरित कसं करायचं हे तुम्हाला जमलं पाहिजे. मग जसं आता आई एखाद्या मुलाला सांगते तू आज हे काम कर बरं, मग उद्या आपण पिक्चरला जाऊ. आता एक प्रकारचं तिने आमिष दिलंय, पण ते आमिष पण मुलाला प्रेरित करते की तिने गतीने शिकलं पाहिजे. मग चल बरं आता आपण, मी तुमच्यासोबत बसते, मला सांग बरं तू काय काय शिकतो ते. तर मी तुला शिकवते हा आविर्भाव आणि तू मला शिकव, मी तुझ्यासोबत बसते, यामध्ये फरक आहे. जेव्हा तुम्हाला शिकायचं असते तेव्हा तुम्हाला अल्फा बीटा गामा काय असेल ते माहित असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला त्याच्याकडनं शिकायचं तेव्हा तुम्हाला काहीच माहित नसेल तरी पण चालतं. मग तुमचं मूल 12वीत सायन्सला जा ना, बसा त्याच्याजवळ, त्याला मला सांग बरं मला काय ते, मला नाही कळत त्याच्यातलं. जेव्हा तो तुम्हाला सांगायला लागेल तेव्हा त्याचं शिकणं अधिक गतीने होणार आहे. तर इथे आपल्याला हे समजून घ्यावं लागणार आहे की पालकाची पण भूमिका बदलली, शिक्षकाची पण भूमिका बदलली, पण या बदलत्या भूमिकेमध्ये ही भूमिका पालकास पूरक झालेली आहे. पालक शिक्षक नाहीये, पालक प्रत्येक कंटेंटमध्ये मास्टर नाहीये आणि त्याने मास्टर असू पण नाही, पण आता त्यांची कंटेंटची मास्टरकी गरजेची पण नाहीये. मग काय करायचंय तर वातावरण निर्माण करायचंय आणि त्या वातावरणामध्ये मूल सतत शिकत कसं राहील त्याच्यासाठी त्याला प्रेरित करायचंय. तर तुम्ही मुलांसोबत गप्पा मारा, गोष्टी करा, त्यांच्याशी वारंवार बोला, त्यांच्यासोबत बसा, एवढंच तुम्हाला काम करायचंय. आणि पहिल्या कामाच्या तुलनेने हे काम सोपं पण आहे. तर मला असं वाटतं हे सोपं काम जर शिक्षक करायला लागले तर अधिक गतीनं पुढे जाता येईल, आणि हे काम जर पालक करायला लागले तर मग तर बघायचंच काम नाही, याची गती खूप जास्त वाढलेली असेल. तर मला असं वाटतं यामध्ये पालकांना पण अनन्यसाधारण भूमिका आहे. फक्त पालकच नाही तर मोठा भाऊ असेल, गल्ली मित्र असेल, त्याचे काही मित्र असतील, त्याच्या मैत्रिणी असतील, हे टेक्नॉलॉजी असेल, हे सगळेच महत्वाचा रोल प्ले करणार आहेत. आणि यालाच आपण असं म्हणतोय की हे 21व्या जगातलं शिक्षण आहे. तर 21व्या शतकातलं शिक्षण जेव्हा आपण पाहतो तेव्हा ते शिक्षक केंद्रित नाहीये, खूप सारे शिक्षणाचे माध्यम उपलब्ध झालेले आहेत. ते सगळे माध्यम वापरता येणे आणि त्या माध्यमाच्या मदतीने शिकणे याची कौशल्य आपल्या मुलामध्ये निर्माण करायची आहेत. त्यामुळे या प्रत्येकाची भूमिका वेगवेगळ्या अप्रोचने आता बदललेली आहे. ती भूमिका पालक म्हणून पण समजून घ्यावी लागेल आणि वेगवेगळे जे काही घटक आहेत त्या घटकाच्या अनुषंगाने पण आपल्याला समजून घ्यावी लागेल.
नक्की.